सूरज कलेक्शन जत, दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर 8960046004, 9970097009. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सामाजिक भान जपणारा वाढदिवस. गजानंद बागेळी यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्यात मोफत सेवा शिबिराचे आयोजन. टायगर ग्रुपचे जत तालुका अध्यक्ष माननीय गजानंद बागेळी यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्यातील नागरिकांसाठी एक सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असून 17 ऑक्टोबरपासून पुढील 5 दिवस नागरिकांना विविध शासकीय व आवश्यक सेवा मोफत स्वरूपात उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. 20 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये खालील सेवा पूर्णतः मोफत दिल्या जाणार आहेत. युवक युवतींसाठी वोटर ID नोंदणी व कार्ड तयार करून देणे, जत तालुक्यातील गरजवंतांना मोफत रेशन कार्ड तयार करून देणे, अनसुरक्षित यादीमध्ये नाव समाविष्ट करून घेण्यासाठी आवश्यक मदत, वयोवृद्ध नागरिकांसाठी श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवून देणे, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती अर्जासाठी उत्पन्न दाखला, डोमेसाईल दाखला आदी कागदपत्रे मोफत उपलब्ध करून देणे. या उपक्रमाची माहिती गजानंद बागेळी यांनी दिली असून माझा वाढदिवस केवळ एक वैयक्तिक आनंदाचा दिवस नसून तो समाजाच्या सेवेचा एक माध्यम व्हावा हा माझा हेतू आहे. गरजूंना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणं हेच माझं खरे समाधान आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. हा उपक्रम जत तालुक्यातील विविध गावांमध्ये राबवण्यात येणार असून आमच्याशी संपर्क साधून नागरिकांनी मोठ्या संख्येने या मोफत सेवांचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.